सेंगगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सभापती अशोकराव ठेंगळ यांच्यावर झालेल्या हानामारीवर धनगर समाज व हटकर समाज यांनी अशोकराव ठेंगल यांना जाहीर पाठिंबा दिला या देखील अशाच प्रकारे इतर सभापतीवर अन्याय झाला आहे सेंगगाव शहरातील शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना इतर समाजाचा सभापती नको असे अशोकराव ठेंगळ यांनी संदेश देशमुख यांच्यावर आरोप केले मुख्य संपादक दिलीप गायकवाड लोकन्यूज महाराष्ट्र चोवीस तारखेला बाजार समितीमध्ये जी घटना घडली त्यामध्ये डायरेक्टर वैभव देशमुख हा वारंवार आम्ही त्याच्या कुठल्या तरी कुरापती काढणं अग्दका करणं आणि आम्ही प्रॉपरचे आहेत आम्ही तुम्हाला सभापती केलं आम्हाला तुम्ही वेगळे जास्तीचे पैसे दिले पाहिजेत अशा वारंवार त्याच्या सहा महिन्यापासून ह्या कुरपती चालूच राहायच्या मग कुठंतरी सचिवाला व्यक्ती धरणं त्याला जर जर करणं मागचा एक सचिव त्यांनी असा त्याला बेजार करून त्याला राजीनामा द्यायला लावला हा गणेश देशमुख यालासुद्धा त्यांनी अतिशय म्हणजे त्यांना नीच वागणूक देऊन त्यांना एक म प्रशासनात अडथळे करण्याचं काम केलं आणि मी ज्यावेळी ऑफिसला गेलो त्यावेळेस त्यांनी आमचे कामं करत नाहीत लायसन देत नाहीत इथे एक व्यापारी त्यांचा कोणतरी पाहुणा आहे तो व्यापारी इथं मालसुद्धा घेत नाही आणि लायसन वारं त्याला लायसन इश्यू करा बॉडीने ठराव घेतला किंवा बाहेरची कुठली लायसन होणार नाही जो बाजार समितीच्या आवारामध्ये लायसन जो खरेदी करीत त्याला लायसन दिले पाहिजे असा पूर्ण बॉडीचा ठराव आहे त्या संचालकाची वैभव देशमुखची सुद्धा त्याच्यावर सही आहे परंतु नाही तेव्हा एका व्यापाऱ्याला तुम्ही दिली पाहिजे अरे म्हणजे एकासाठी असं वेगळा काही करता येणार नाही बाकी सुद्धा आपले लोक बोलतील आणि जायचं असेल तर सगळेजण आपण डायरेक्टर बसून तो प्रश्न आपण सॉल्व्ह केला पाहिजे आम्ही सगळे बसलो त्या सुद्धा दिलं तर तो व्यापारी आमच्याकडे बाजार समितीत येत सुद्धा नाही ते डायरेक्टर त्याचं लायसन्सची मागणी करणार तुमची सही झाली का अशा धमकाव धमकावून करण्याचा प्रकार त्याचा आणि चेक दिला कर्मचाऱ्याला सांगा ती चेक लावू नका त्याची माग मागची सुद्धा त्याने मार्केट फी भरलेली नाही असा पाड्याच्या दिवशी सुद्धा आमची मार्केट हळदीची शुभारंभ होता त्या दिवशी सुद्धा त्या व्यापाऱ्यानं हा घातला म्हणजे नातेवाईकाची एखाद्यानं ना पाठराखल करायची त्यांनी मार्केट बी भरायची नाही आणि इथला माल त्यांनी बाहेर करायचा असं हे चार पाच महिन्यापासून त्यांचं एक वातावरण चालू होतं मग कुठंतरी त्यांना ते एक भांडण माझ्यासोबत करण्याचा त्यांचा पैशाची मागणी होती आणखीन काही गोष्टी होत्या आणि त्यांचे जे नेता त्याचा प्रमुख आहे ते संदेश देशमुख ही याला त्याची जी वृत्ती आहे आपण त्याच्याबद्दल सगळं जाणता त्या जिल्ह्यामध्ये त्याला चांगले ओळखून आहेत मटके जुगार त्या आ, या कोळशाची यात्रा असते त्या यात्रेमध्ये कोणत्या त्या महिलाचे सुद्धा पैसे खाण्याचं काम हा व्यक्ती करतो कोणी कार्यकर्त्याला गुटके विका कायमो करा कोणा अधिकाऱ्याचे मारहाण करणे कोणा बँकेतले असतील आणि हा जे मार्केट कमिटीचे हल्ला करण्याचा प्रकार हा काय पहिल्यांदा झालेला नाही या सुद्धा भागराव पाटील सभापती होते त्यावेळेस सुद्धा यांनी कोणती माणसासमोर करून पाठिंबा ते हल्ला केला मागच्या वेळेस एक दुसरे अं विनायकराव देशमुख यांचं सभापती निवड होती त्यावेळेस सुद्धा त्यांची गाडी फोडली त्यांच्या जवळला मारहाण केली म्हणजे या चर्चा लोकांना काही प्रस्थापित लोकांना दुसरा कुठलाही व्यक्ती या शेणगावमध्ये काम करावं त्यांनी इथं कार राज्य कारभार करावं ही या लोकांना कुठं पचनी पडत नाही म्हणून त्यांचं खचीकरण करणं आणि एक गुंडवृत्ती बाहेरच्या लोकावर जे निर्माण करणं शेनगाव सुद्धा एवढं दहशतीचं वातावरण आहे इतर लोक आपले गुपचुप राहतात आज कर्मचारी वर्ग नगण्य कर्मचारी फक्त मास्तर लोक जे जवळजवळच्या गावचे तीच कुठंतरी या शेनगाव आता पाहायला मिळत आहेत कुठलाही कर्मचारी यायला तयार नाही तहसीला यायला तयार नाही आणि याला एकमेव जर जबाबदार सध्याच्या राजकारणात कोणी असेल तर तो एक गुणवृत्तीचा माणूस ते जिल्हा प्रमुख म्हणून घेतोय उभाटाचा हा एक एकच एकमेव जबाब आहे आणि या शेंदाचं पूर्ण वातावरण दूषित करण्याचं काम हा व्यक्ती करत आहे याचेच सगळे धंदे आहेत ते रीतीचे असतील गुटख्याचे असतील मटक्याचे असतील गुणगिरी असेल काळजी असेल आणि हे दसतीचं वातावरण करून कोण्या पदावर कोणी बसलं नाही पाहिजे असे यांची जी वृत्ती आहे या वृत्तीचा आम्ही सर्व निषेध करण्याकरता याचे सगळे समाज बांधव सुद्धा जमा झाले इथून पुढे प्रशासन सुद्धा या गोष्टीची गांभीर्या दखल घ्यावी आणि सामान्य नागरिकाला दिलासा देण्याचं काम प्रशासन मार्फत विनंती करतो प्रशासनानं करावं अशी विनंती करतो